तालुक्यातील कुंडलिका नदीपात्रात रोहा अष्टमी पुलावरून बुधवारी सकाळी अज्ञात व्यक्तीने उडी मारली. ही घटना कळताच रोहा उपविभागीय अधिकारी शैलेश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली रोहा पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांनी रोहा पोलीस स्टेशनची टीम व आपत्कालीन पथकाने युद्धपातळीवर अज्ञात इसमाचा शोध घेण्यास सुरुवात केली. कुंडलिका नदीचे पाणी मोठ्या प्रमाणात वाढले होते, त्यामुळे शोध घेण्यास आपत्कालीन टीमला अडथळे येत होते. गुरुवारी पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांची 12 जणांची टीम, माणगाव येथील साळुंखेंची रेस्क्यू टीम, कोलाड येथील SVRSS rescue team त्या व्यक्तीचा शोध घेत आहे.
एक माहिती आपल्याला रोहा पोलीस स्टेशनमार्फत मिळाली की एका व्यक्तीने रोहा शहराजवळ असलेल्या पुलावरून उडी मारलेली. त्या अनुषंगाने आपण एक पूर्ण मीटिंग बसवली व पुढील जो काय प्लॅन होता त्याची प्रिपरेशन केलं आणि आपण ज्या ठिकाणाहून त्या व्यक्तीने उडी मारली तेथून जवळपास आता आपण 8 किलोमीटरवरती त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. अद्याप आपल्याला यश आले नाही. आता उद्या आपण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर करून, म्हणजे हाय टेक्नॉलॉजीचे जे ड्रोन्स आहेत त्याचा वापर करून अधिक ग्राउंड लेवलवरती आपण त्याचा शोध घेणार आहोत. यासोबत आपल्यासोबत पोलीस प्रशासन होता, दीपक नायट्रेट कंपनीचे काही कर्मचारी आपल्यासोबत आहेत. त्यासोबत सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थासुद्धा या शोधकार्यामध्ये सहभागी आहे. अजून आपल्याला काही ह्यामध्ये माहिती मिळते, त्या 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 अनुषंगाने आपण अजून ऑपरेशन अधिक ॲडव्हान्स लेवलवरती करणार आहोत.